18 किलोची सुरमई आहे.
आता एरवी सगळ्या ठिकाणी शक्यतो मधून कोणी कट करत नाही सुरमई, तर सुरुवातीपासून कट होते. पण आपण इथे ग्राहकांच्या चॉईसनुसार, ग्राहकांच्या मागणीनुसार सुरमई मधून सुद्धा डायरेक्ट कट करून देतो.
हा खापरी पापलेट ना?
हा कापरी पापलेट, हा जवळजवळ 2.25 किलोचा पापलेट आहे.
हा
हे बोंबील आहेत पालघरचे.
हा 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 हा, हे बरोबर केला. ही बघा, ये रावस लहान बाळासारखं पकडलंय तिला.
आता हे आपण बोनलेस करतो. त्या बोनलेस करताना हे कसं कापायचं, पूर्ण ह्याचं फिलेट करायचं असतं. इथे पूर्ण स्किन वगैरे सगळी आपण काढून टाकून, बोन नाही काही नाही, फक्त हे निव्वळ मांस आहे.
ओ बाबा बाबा बाबा, फिशवाले मध्ये 18 किलोची सुरमई असतात रे राजा.
फिश 18 किलोची सुरमई, वय महाराजा.
मोठे मोठे मासे, ताजे ताजे मासे. नमस्कार मंडळी, मी तुमची होस्ट दोस्त crazy foodie ranjita. ते तर तुम्ही सगळे मला ओळखतच आहात. ठाणेकरांच्या सेवेमध्ये फिशवाला आलेला आहे आणि याच्याकडे मिळतात मोठे मोठे मासे आणि ताजे ताजे मासे. कसा आहे दादा?
नमस्कार, कशी आहेत?
नमस्कार. मस्त. खूप जास्त आनंद झाला जेव्हा कळालं की फिशवाला सुरू झालेला आहे आणि इथे छान मस्त मोठे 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 मासे मिळतात.
खूप अगदी मोठे मोठे मासे मिळतील इथे.
म्हणजे मला घरी काय बनवायचं असलं ना जेवणामध्ये का मग दादाला फोन करून सांगायचं.
म्हणजे आपले मासे पण इथे आहेत आणि तुम्हाला जसं माहिती आहे आपला कोकण कट्टा सुद्धा आहे, म्हणजे आपण बनवून सुद्धा
हा, बनवून सुद्धा मिळतंय, बरोबर.
कोकण कट्ट्याचा आधीच प्लॅन झालेलं. तर तेव्हा जे फिश आणायला जायचो ते मी स्वतः आणायला जायचो ससून डॉकला, भाऊच्या धक्क्याला वगैरे.
हो, बरोबर. हो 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 हो
तर तिथे काय असायचं, लिलावमध्ये खूप मच्छी घ्यावी लागायची. तेव्हा आमच्याकडे स्टोरेज आम्ही करायचोच नाही.
हा, बरोबर.
मग बोलायचं अरे एवढी मच्छी घेऊन करायची काय? मग तेव्हा डोक्यात संकल्पना आली की अरे सकाळी तर आपण काही करत नाही आहोत, एकदम आपण मच्छी तशी पण आपल्याला थोडी स्वस्त भावात मिळते तर जास्त उचलूया आणि हे पण बघूया सुरू करून की रॉ फिश आपल्याला कसं सेल करता येईल.
हा
मग त्याने आम्ही काय केलं, आमच्या जसं समतानगरमध्येच एक आपला छोटा टेम्पो होता आधी, त्या छोट्या टेम्पोमधून आपण विकायला सुरुवात केली. आणि आज असं तुम्ही बघताय की त्या छोट्या टेम्पो रस्त्यावरून, एखाद्या छोट्या टेम्पोवरून आजही ते हिरानंदानी इस्टेट एरियामध्ये आपलं 500 स्क्वेअर फीटचं AC shop आहे.
हा,
ह्याला नुसतं आपण शॉप नाही बोलू शकत, ॲक्च्युली this fish mall.
अरे वा, खूप छान. आणि किती स्वच्छ आहे मॅम.
हां, मेन की इथे आम्ही हायजीन मेंटेन करतो. जसं आता इथली जे क्राऊड आहे, जी लोकॅलिटी आहे, त्यांना जे हायजीन पाहिजे, जे स्वच्छता पाहिजे ते आपण इथे एकदम मेंटेन करतो. तुम्हाला दिसेल की इथे तुम्ही आता आत इथे तुम्हाला मच्छीचा स्मेल वगैरे अजिबात येणार नाही किंवा वाटणार सुद्धा नाही की आपण मच्छी शॉप म्हणजे फिश शॉपमध्ये आपण उभे आहोत.
अजिबात नाही येत आहे.
तसे आम्ही ते हायजीन मेंटेन करतो. सकाळी अराउंड आपल्याला यायला 8-8:30 होतात मार्केटमधून इथे यायला, आणि क्राऊडसुद्धा त्याच दरम्यान येतो, कारण त्यांना माहिती आहे की 8:30 पासून आपलं शॉप ओपन होतं इथे.
सगळे. हा हा, अच्छा,
तर आपल्या शॉपचं टायमिंग आहे सकाळी 8:30 ते दुपारी 2 आणि नंतर संध्याकाळी 5 ते रात्री 9-9:30 वाजेपर्यंत शॉप चालू असतात.
चालू आहे. ओके. इकडे दादा मासे घेतात, त्यांना विचारूया कोणते मासे खरेदी केलेत?
मी आता रावस घेतलं आहे.
रावस घेतलेला आहे.
येस. ये
मग रावसचं काय करणार? कालवण, फ्राय?
नाही, माझी मिसेस कोंकणी आहे, त्यामुळे ती फ्राय पण करेल आणि त्याचं कालवण पण करणार.
आ हा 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 आ हा हा, क्या बात आहे.
सो तिच्याकडे व्हरायटीज आहे. सो
ही आहे त्रिशा आणि हा आहे तुषार.
नमस्कार.
नमस्कार.
त्रिशा आणि तुषार.
हा हा.
श्रेया माझी मैत्रीण, तिचे ही भाऊज आहे आणि भाऊ असं.
भाऊ.
फॅमिली मेंबर आहेत. अच्छा, मला आता हे सांग, आज कोणते कोणते मासे आणलेले आहेत आपल्याकडे?
ये तुला दाखवतोच आज आपण काय काय आणलेलं आहे.
हा
सगळं आपलं आजचं फ्रेश आहे.
हा खापरी पापलेट ना?
हा कापरी पापलेट, हा जवळजवळ 2.25 किलोचा पापलेट आहे.
हा, 2.25 किलो. तो वाटतोच केवढा मोठा, अख्खा माझा चेहरा लपला जाईल त्याच्यामागे.
<laughs>
तेच तर, खापरी पापलेट. आणि पापलेट बघा किती मस्त, एकदम सुपर ताजे आहेत.
हे पॉम्फ्रेट आहेत आपले. हे बघू शकतो आपण, कुपा आहे.
हा
हा कुपा आहे, जसा इंग्लिशमध्ये टुना सुद्धा बोलतात.
हा, टुना,
तर हा आहे गोडा पाण्यातला मासा, याला बोलतात इंडियन बासा.
गोड्या पाण्यातला मासा. ओके, इंडियन बासा.
इंडियन बासा.
आणि हे ते कटला, कटला.
हा कटला. त्या तिकडे बघू शकता रावस आहे, छोटी रावस आहे, त्याला बेबी रावस बोलतात.
अच्छा,
इकडे आपली मोठी रावस आहे,
मोठी रावस आहे. किती किलोची रावस आहे ही मोठी?
ही अराउंड 5 किलोची रावस आहे.
हा ना. आणि ही ही हे ते आहे ना, घोळ आहे.
ते घोळ मासा आहे, तो घोळ मासा आहे, तो सुद्धा 6 किलोचा आहे.
हा, घोळ मासे आहे. हा, मग टोळ वगैरे पण आणत असतील आपल्याकडे?
तो आणतो आपण, पण आज नाही मिळाले व्यवस्थित, त्यामुळे आपण नाही आणला.
आज नव्हती.
आणि आपण मार्केटमध्ये गेल्यावर जे चांगलं आहे तेच आणतो, भले आपल्याकडे नाही आहे पण काही आणेल असं नाही.
अच्छा,
जे चांगली क्वालिटी आहे तीच आपण चॉईस करून व्यवस्थित तेच आणतो.
आणायचं तसं नाही. अच्छा, अरे वा, मुशी पण आहे.
मुशी सुद्धा आहे,
आणि मुशी पण बघा, मुशीची साईज बघा किती मोठी आहे ती. आणि ही पण सगळं स्वच्छ वगैरे करून देतात ना?
अगदी व्यवस्थित सगळे. इथलं कुठलंही फिश तुम्ही घ्या, अगदी प्रॉपर क्लिनिंग, प्रॉपर कटिंग आणि प्रॉपर पॅकिंगने घरी जात आहे.
घरी जाते. अरे वा, मस्त. हे राणी माशी पण बघा केवढी मोठी आहे ती.
हे राणी बघू शकता, केवढे मोठे मोठे राणी आहेत. हे जवळजवळ 2-1 किलोचे आहेत.
अच्छा, 2-1 किलोचे आहेत. क्या बात आहे, भारी आहे. हे पण आहेत माकळ्या,
क्विड ज्याला माकल्या बोलतात.
पण मोठ्या मोठ्या आहेत.
बरं, हे जम्बो प्रॉन्स, समुद्रातले जम्बो कोळंबी,
हा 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 हा, कोळंबी किती मोठी आहे ही बघा. आतमध्ये कोळंबीच्या आतमध्ये गाबोळी आहे. गाबोळीच्या कोळंबीला पण छान चव असते. आणि पण छान स्वच्छ वगैरे करून देतात ना.
अगदी तिकडला धागा वगैरे व्यवस्थित काढून क्लीन.
ही समुद्राची कोळंबी आणि ही खाडीची.
ही समुद्रातली. ही आहे खाडीची.
हा, ही बघा, ही खाडीची कोळंबी पण बघा किती मोठी आहे ती. साईज बघा कशी मस्त मोठी मोठी आहे अगदी. ही बघा खाडीच्या कोळंबीची साईज पण.
इकडे तारली, ज्याला सारडाईन.
तारली, तारली, तारल्याचं कालवण केलं जातं. मालवणी लोक जास्त तारल्याचं कालवण करतात, बरोबर की नाही?
हो,
अच्छा, साऊथ इंडियन पण का?
हे बोंबील आहेत पालघरचे.
हा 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 हा, हे बरोबर केला.
<laughs> पालघरचे बोंबील आहेत हे.
बोंबील पालघरलाच छान मिळतात. हा, यात काय वादच नाही. हे बघा बोंबलाची साईज बघा किती मोठी आहे ते.
आणि मी आपल्या दर्शकांनाही सांगू इच्छितो की बोंबील सध्या मार्केटमध्ये फार रेअर येत आहेत आणि फार खराब सुद्धा माल येतो. तर जेव्हा मार्केटमध्ये खूप चांगला माल आहे तेव्हाच आम्ही आणतो.
हो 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 हो,
आणि इव्हन इथे आम्ही 10-10 दिवस बोंबील आणलेले सुद्धा नाही आहेत, की जे चांगलं चांगलं मिळतं तेव्हाच आम्ही आणतो इथे.
अच्छा, हा का? ओके, हा, ओके.
बांगडे बघा,
हा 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 हा, तर हा मस्त बांगडा पण जाम भारी.
जसे ते ग्राहक आपले इथे फिश घ्यायला आले की त्यांना इतर गोष्टी सुद्धा घ्यायच्या असतात, जसं अंडी आले किंवा काही काहींना चिकन मटन सुद्धा घ्यायचं असतं.
हा
तर आपण ते अंडी ठेवलेलीच आहेत पॉवर एग्ज म्हणून.
हा
आणि ते हे 6चं पॅक असतं, तेही सुद्धा जसं आपण खुल्यावरती मिळतात तशी अंडी इथे नाही आहेत.
हा हा.
एक प्रॉपर पॅकिंग वगैरे करून आलेली अंडी आहे ती.
आणि जोराबीनचे चिकन पण आहे.
आणि हा, इथे आपण चिकन सुद्धा देतो. तर तुम्ही बघू शकता की झोराबेन कंपनी आहे, त्यांचं फ्रेश फार डिमांडमध्ये आहे सध्या चिकन, ते आपण फ्रेश चिकनसुद्धा इथे ग्राहकांना उपलब्ध करून देतो.
Okay okay.
आणि त्याच्यासोबत आपण इथे मटनसुद्धा सुरू केलेलं, पण काही कारणास्तव आता 10-15 दिवस बंद आहे, पण लवकरच परत मटन सुरू होईल.
हा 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 हा.
आपल्या इथे सेटअप पूर्ण आहे, मटन तुम्ही बघू शकता, तिथे मटनसुद्धा परत लवकरात लवकर सुरू होईल.
अच्छा. हा, मग बाहेर फिशवाला आणि मटनवाला चिकनवाला लिहावं लागेल.
नाही, आपण आपल्या बोर्डवरती सगळं मेन्शन केलेलं आहे.
लिहिले ऑलरेडी.
आपल्या बोर्ड हा सगळं फिश सगळं मेन्शन आहे की इथे ग्राहक आले की त्यांना दुसरी गोष्ट घ्यायला बाहेर जायला कामा नाहीये.
अच्छा, सगळं. हा, अच्छा, लिहिलंय का? बरोबर आहे. एकदा आत आलं तर बाहेर जायचं काम नाही.
वन स्टॉप शॉप, हा एकाच ठिकाणी.
लेके जाने का सब. हा, काय हवंय ते सगळं एकदाच घेऊन जा. ही कोणती मासा आहे?
हे शेंडी रावस आहेत, ह्याला शेंडी रावस बोलतात.
शेंडी रावस म्हणतात.
हा,
छोटा रावस. एक कटला.
क्या बात आहे.
<laughs>
ही बघा, ही आहे रावस, लहान बाळासारखं पकडलंय तिला.
लहान बाळाचे आमच्यासारखे ते.
आणि हा आहे घोळ मासा.
घोळ,
उचला.
हा आला घोळ मासा,
आश आय असा करते असा. हे बघा किती मोठा मासा आहे ते बघा, गोळ मासा. ही आहे सुरमई. ही किती किलोची आहे?
ही 18 किलो आहे.
18 किलोची सुरमई आहे आपल्या ठाण्यामध्ये फिशवालामध्ये. एवढी मोठीच्या मोठी. आणि त्याचे काय स्लाइस निघतील.
हो हो, एकदम परफेक्ट.
आहा हा हा हा, मोठे मोठे तुकडे निघतील.
FishWale आपलं हे शॉप आहे ठाण्यामध्ये हिरानंदानी इस्टेट एरियामध्ये, श्रीमा विद्यालयाच्या अगदी समोर पाटलीपाड्यामध्ये आपलं शॉप आहे.
ठाणे पाटलीपाडा.
पाटलीपाडा.
येस,
आता एरवी सगळ्या ठिकाणी शक्यतो मधून कोणी कट करत नाही सुरमई, तर ते सुरुवातीपासून कट होते, पण आपण इथे ग्राहकांच्या चॉईसनुसार, ग्राहकांच्या मागणीनुसार सुरमई मधून सुद्धा डायरेक्ट कट करून देतो. जसं इथून घेतली ना की काय मेन पोट हे इथे आहे, इथे मध्ये पोट नाही राहत ॲक्च्युअली, बोलतात ना गाभोळीचं वगैरे असतं, तर मग इथून काय बरं, इथे थोडंसं थोडंसं कडवट वगैरे लागतं ना, पण कडवट पण कधी लागतं तेव्हा ते आतमध्ये कडवट लागतं.
मेन पोट तिकडे आहे. हा, माहिती आहे, गावोळीचा पाट आहे, माहिती आहे. ते थोडंसं कडवट लागतं माहिती आहे. हा,
तर तुम्ही आता ही हा दोन्ही सुरमई कुठला कट केला तर मधलं तरी खाल्लं तरी काही ह्याला फरक नाही पडणार. आता आपण ही रावस कटिंग करतोय. एका ग्राहकाची आपल्याला डिमांड आलेली आहे की त्यांना क्यूब्स पाहिजेत. आता आपण क्यूब्स कसे काढतो ते तुम्हाला दाखवतो मी. आता हे आपण बोनलेस करतो. त्या बोनलेस करताना हे कसं कापायचं, पूर्ण ह्याचं फिलेट करायचं असतं. याची पूर्ण स्किन वगैरे सगळी आपण काढून टाकून, जसं तुम्ही बघताय की हे फक्त हे मासाचे गोळे आहेत, त्याच्यामध्ये स्किन नाही, ह्याच्यामध्ये हा बोन नाही, काही नाही, फक्त हे निव्वळ मांस आहे. ग्राहकांच्या पसंतीनुसार जसं ग्राहकांना पाहिजे असेल कटिंग जशी पाहिजे, स्लाईस पाहिजे तर स्लाईस, क्यूब्स पाहिजे तर क्यूब्स, ग्राहकांच्या मागणीनुसार आपण जसे त्यांना कटिंग पाहिजे त्या हिशोबात आपण त्यांना कटिंग करून देतो. जसं तुम्ही बघताय की आपण आता क्यूब्स केलेले आहेत, तर आपल्याकडे प्रत्येक मच्छी कुठलीही असो, प्रत्येक फिश आपल्या इथे कटिंग झाल्यानंतर असे ते प्रॉपरली वॉश होतं. आता हे जसं तुम्ही बघितलं की वॉशिंग झालेलं आहे, वॉशिंग नंतर आलं आता पॅकिंगमध्ये, पॅकिंग झालं त्याला आपण मशीनने प्रॉपर सील करतो. हे आहे आपलं पॅकिंग. आपण इथे कॅरीबॅग्स वापरतो, सुद्धा प्लास्टिकच्या वापरत नाही आपण. आता हे आपलं फिश तयार आहे डिलिव्हरीसाठी.
जसं तुम्ही बघताय की हे शॉप जरी AC असलं तरी आपण जे फिश आपण ठेवलेले आहेत ते दररोज अशाच प्रकारे असतात. तिथे एवढाच बर्फ इथे लागलेला असतो, त्यांना बर्फ एवढा आपण लावतो जेणेकरून त्यांची क्वालिटी खूप चांगली राहते,
व्यवस्थित तीच राहते ना, ताजे राहतात म्हणून.
अगदी व्यवस्थित. म्हणजे अगदी सकाळी जसे आणलेले फिश असतात, तुम्ही रात्री 9 वाजता जरी बघितले तरी फिश तसेच ताजे चवचवीतच दिसणार तुम्हाला.
अच्छा, आणि बघ आता दादा आलेले आहेत बोंबील घ्यायला. कसे असतात मासे इकडचे, आवडतात का?
आता तुम्ही बघताय सुरमई आपण कटिंग केली, तुम्ही पाहिलीच आहे. सुरमई कटिंग झाली, सुरमई तिथं आपण क्लीन सुद्धा करून घेतलं, वॉश करून. आणि त्याचं पॅकिंग कशी करताय ते बघा.
एक पीस 200 ग्रॅमचा आहे, एक पीस.
ही आता आपण पॅकिंग केलेली आहे, जसं बघू शकता. ही सुरमई जेव्हा आपण असं कटिंग करत असतो, सुरमई असेल, रावस असेल, तर आपल्याला त्याच्यामध्ये एक खजाना मिळतो आणि तो म्हणजे आहे गाभोळी. तो आपण सेपरेट साईडला ठेवतो आणि ह्याची सुद्धा आपल्याकडे फार डिमांड आहे बरं का. आता आपण हे जसे आपल्याला ही मिळते तसं आपण लगेच आपल्या व्हॉट्सॲपवरती ब्रॉडकास्ट करतो. ब्रॉडकास्ट केल्यावर आपले जे गाभोळी लवर जे आहेत ते पटकन हे येतात आणि घेऊन जातात.
रेग्युलर कस्टमर आहे, हा घेऊन जातात. आहा,
आता आपल्याकडे एक फोन आलेला आहे आपल्या ग्राहकाचा, त्यांना एक पॉम्फ्रेट पाहिजे, पण तो अख्खा पाहिजे, त्यांना अख्खा ठेवायचा, जरा जरा कट नाही करायचे. तर ते आपण दाखवतो आपण त्या अख्खा कसा ठेवतो पॉम्फ्रेट. ते प्रॉपर आपण डोळे वगैरे काढून टाकतो. आपल्या ग्राहकांना पाहिजे की हा एका पॉम्फ्रेटचे 2 तुकडे आहेत, त्यांना मधोमध 2 तुकडे करून पाहिजे आहेत.
हे प्रॉन्स आहेत, आपण हे पूर्णपणे पण क्लीन करतो. काही लोकांना डोकं पण लागतं तर आपण डोकं पण ठेवतो आणि काही लोकांना खालचा धागा पण काढलेला लागतो. आता हे तर कस्टमरच्या डिमांडमुळे आम्ही पूर्ण कट हे पूर्ण क्लीन करतोय. त्याच्यानंतरचा पार्ट येतो तो म्हणजे आपलं मेन जो सगळ्यांचाच कन्सर्न असतं की आम्हाला धागा काढून पाहिजे, आणि तो आम्ही ते प्रॉपर असा कट करून त्याच्यामध्ये जो धागा आहे तो असा क्लीन करतो. काही ह्याच्यामध्ये नसतो, काही ह्याच्यामध्ये काही हा कोळंबी क्लीन केलेली घेतो आणि प्रॉपर वॉश करूनच मग पॅकिंग होते.
काही कोळंबीमध्ये नसतो, काही कोळंबीमध्ये असतो.
ही पूर्ण वॉश झाली, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही घाण नाही दिसणार आहे.
आता पापलेट
म्हणजे आपल्याला कोणती मच्छी कशी हवी आहे तशी कट करून देतात, बरोबर की नाही?
देतो अगदी. आता हे आपल्याला स्लाइस करायचे पॉम्फ्रेटचे, बारीक पातळ तुकडे करायचे.
हा बघा किती छान स्लाइस होत आहेत बघा. आहा, बघा किती छान कटिंग झाली पापलेटची, मस्त एकदम भारी वाली. आणि परत ह्याला पण पॅक करणार आणि मग पॅकिंग करून देणार.
पॅक सेम आपली पॅकिंग तशीच
ओके, अच्छा, अरे वा, मुशी पण आहे चांगली. मुशी किती किलो, किती कशी आहे?
अर्धा किलोची आहे.
अर्धा किलोची मुशी आहे. ओके ओके,
आपलं जे फिशवाले जे शॉप आहे ते ऑलरेडी आपण गुगलवरती रजिस्टर केलेलं आहे.
हा, अच्छा, रजिस्टर्ड आहे.
त्यामुळे गुगलवरती जर तुम्ही FishWale Thane टाकलं तर अगदी प्रॉपर ह्या जागेवर तुम्ही पोहोचणार.
हा, अच्छा, ओके,
खेकडा असतो आपल्याकडे, मांदेली सुद्धा असते, मोदका सुद्धा आपण ठेवतो.
अच्छा अच्छा, मोदका पण ठेवतात. ओके ओके, आज नाही आहे, आज मिळाले नाही म्हणून.
आज नाहीये.
मुशीला साफ करणं म्हणजे मोठं कठीण काम असतं, त्याला अगदी व्यवस्थित साफ करावं लागतं मुशीला.
अगदी अगदी अवघड, अगदी त्याची अगदी ती स्किन अगदी नीट सोलून काढावी लागते.
हो, त्याच्याशिवाय ती मजा नाही येत मुशीमध्ये.
आणि मुशीचा असं आहे ना, मुशी मासा हा ताजाच असला पाहिजे. ते मासे कालवणाचे.
आणि एकदम ताजा असेल तर अगदी मग मटणाला फेल करून टाकेल.
हा, ताजा असेल तर मटणाला फेल करेल.
भरपूर ग्राहक आपल्याकडे आहेत, त्याचं कारण तेच आहे की आपण त्याची स्वच्छता देतोय आणि जे पॅकिंग वगैरे आपण जे देतोय त्या हिशोबाने.
हा,
तर ह्या एरियामध्ये बघायला गेलं तर अराउंड 15-20 आहेत शॉप मच्छीचे, पण आपल्यासारखं असं शॉप दुसरं कोणी नाही आहे.
हे पण व्यवस्थित स्वच्छ करावे लागतात नाही का?
अगदी हे वरची स्किन काढून त्याला क्लीन करून मग त्याचे राऊंड शेपमध्ये कटिंग करायची.
हा, कटिंग करायची. अच्छा
त्याच्यामध्ये पण जसं ग्राहकांना पाहिजे तसं, काही ग्राहकांना राऊंड कटिंग लागते, काहींना आपल्या बोलतो ना आयताकृती वगैरे चौकोन तसे शेपमध्ये सुद्धा कटिंग.
अच्छा अच्छा अच्छा, स्क्वेअर पण होतात त्याचे.
हा, आता आहेत आपल्याकडे मस्त बांगडे.
बांगडे मोस्टली साऊथ इंडियन लोक आणि आपल्याकडचे म्हणजे कोकणी.
अच्छा, बांगडे साऊथ इंडियन खातात का जास्त? कोकणी आणि साऊथ इंडियन जास्त घेतात.
हा, साऊथ इंडियन. काही लोकांना अख्खे खायला खूप आवडतात.
हा,
जसं मला बांगडा अख्खाच लागतो.
मला अख्खा जसं, हा तसं मला त्याला
अच्छा
तो दोन तुकडे केलेला असेल तरी माझा बांगडा जात नाही अगदी घशाखाली, मला
अख्खाच लागतो.
अच्छा, अख्खा बांगडाच लागतो.
अख्खा बांगडाच लागतो.
लागतं. हा,
ओके, बघा किती व्यवस्थित पूर्ण क्लीन केलं जातं ते. कोणताही मासा असो, प्रत्येक मासा हा व्यवस्थित क्लीन केला जातोय.
अगदी व्यवस्थित क्लीन वॉश आणि मग पॅक.
वॉश.
नंतर मग पॅकिंग. अच्छा, आपण डिलिव्हरी पण देतो का?
हो, डिलिव्हरी पण असते आमची.
हो,
हा,
इथे म्हणजे विदिन 3 किलोमीटर्समध्ये आमची फ्री डिलिव्हरी असते.
अच्छा, विदिन 3 किलोमीटर फ्री
या आपल्या
हा.
डिलिव्हरी.
शॉपपासून 3 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आम्ही फ्री डिलिव्हरी देतो. आणि त्याच्या पुढची जरी आम्हाला ऑर्डर आली तरी आम्ही ते नाकारत नाही, त्यांना डिलिव्हरी देतोच.
अच्छा, हा,
पण त्यासाठी आम्ही ठरवलं की आम्हाला ॲटलिस्ट 1000 रुपयाची ऑर्डर पाहिजे किंवा आम्ही एक कमीत कमी म्हणजे एक 30 रुपये ते 40 रुपये चार्ज घेतो मग, पण आम्ही डिलिव्हरी देतो, आम्ही नाकारत नाही कोणाला.
कमीत कमी 1000 रुपयाची, बरोबर आहे. ओके, 30 रुपये. पण आपला ऑर्डर करण्यासाठी नंबर काय आहे का?
आम्हाला जर ऑर्डर करायची असेल फिशसाठी तर हे बघा, हे आमचे नंबर आहेत. ह्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता आणि तुम्ही तुमची ऑर्डर देऊ शकता,
8591933218. स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, इकडचा ॲड्रेसही दिलेला आहे. सो तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि तुम्ही इकडे ऑर्डर बुक करू शकतात.
बुक करू शकता.
तुम्ही फिशवालेमध्ये एवढे सारे मासे, ताजे ताजे मासे, 18 किलोची सुरमई असा.
वय महाराजा, वय महाराजा, वय महाराजा,
माझी खरेदी तर झाली असा. तुम्ही कधी येताला खरेदी करायला?
या लवकर या,
या लवकर या,
लवकर या, लवकर
लवकर या.
लवकर या फिशवाल्यामध्ये.
या परत फिशवालेमध्ये. चला परत भेटूया छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye bye महाराजा.
bye.
चला चला महाराजा, चला चला चला.